आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी Girna varta न्यूजच्या हाती येत आहे. जिओ कंपनीचे टावर व त्याचे 5G बेसबँड चोरणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंडेगाव शिवारातील रिलायन्स जिओ कंपनीच्या इंटरनेटसाठी वेगासाठी लागणारे रॅम प्रोसेसर युनिट 1,30,000 रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी व लाभाच्या इराद्याने चोरून नेल्याबाबत घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा नंबर 57/2025 भारतीय न्याय कलम 30-30(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच अशा प्रकारे वाडीवरे व त्र्यंबकेश्वर हद्दीतील देखील जिओ 5G band unit चोरी गेले असल्याबाबतचे गुन्हे दाखल होते. वरील गुन्ह्याचे समांतर तपासता आणि गुन्हे शाखेत पोलीस निरीक्षक राजू सुरे यांनी यातील आरोपींचे गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून अभिलेखावरील गुन्ह्याची गोपनीय माहिती घेतली असता नाशिक रोड देवळाली कॅम्प परिसरातील गुन्हेगार मनोज गाढवे यांनी यांच्या साथीदारासह सदर गुन्हे केले असल्याची खात्रीशीर माहिती मिळवली. याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखे पथकाने सराईत गुन्हेगार यास ताब्यात घेतले. सागर आरोपीस घोटी पोलीस ठाणे तर कधी वरील गुन्हे ताटक करण्यात आले असून त्यास मान्य न्यायालयाने 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. साधारण आरोपीच्या कब्जातून जिओ 5G त्यावरचे रॅम प्रोसेसर युनिट 1,30,000 रुपये किमतीचे हस्तगत करण्यात आले आहे. तसेच पुढील तपास पोलीस करीत आहेत. Girna varta न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी, नाशिक.